नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातून एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मराठमोळा अभिनेता तानाजी गळगुंडे लग्न न करताच बाबा होणार आहे. सैराट या चित्रपटामध्ये त्याने लंगड्या ही भूमिका साकारली होती. हा चित्रपट प्रचंड गाजला. या चित्रपटामुळे त्याला प्रचंड लोकप्रियता देखील मिळाली. तो त्याच्या चित्रपटांसोबतच त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही चर्चेत राहिला. तो त्याच्या गर्लफ्रेंडसोबत लिव्ह इन मध्ये राहत असल्याचं त्याने सांगितलं. काही महिन्यांपूर्वीच त्याने त्याच्या गर्लफ्रेंडबद्दल माहिती दिली होती. आता तानाजी लवकरच बाबा होणार असल्याचं समोर आलंय. त्याच्या गर्लफ्रेंडने बेबी शॉवरचे फोटो शेअर केले आहेत. तानाजीच्या गर्लफ्रेंडचं नाव प्रतीक्षा शेट्टी असं आहे. ते दोघे गेल्या 5 ते 6 वर्षापासून एकमेकांसोबत राहतात. त्यांनी लग्न केलं की नाही याबाबतही माहिती नसली तरी तानाजी आता बाबा होणार आहे. प्रतीक्षाने तिच्या बेबी शॉवरचे फोटो शेअर केले आहे. या फोटोत तानाजी दिसत नाही, पण सैराटमधील सल्ल्या म्हणजेच अरबाजची गर्लफ्रेंड पाहायला मिळत आहे. या फोटोत प्रतीक्षाच्या गळ्यात मंगळसूत्रही पाहायला मिळत नाही. मात्र त्यांनी लग्नाचे कोणतेही फोटो शेअर केले नाही. त्यामुळे त्या दोघांनी लग्न केले का हे अद्याप समजू शकलेलं नाही. पण तानाजी लवकर बाबा होणार हे नक्की आहे. त्यांच्या प्रेमाला तानाजीच्या आईचा सुरुवातीला विरोध होता. प्रतीक्षा वेगळ्या जातीची असल्यामुळे आणि ती त्यांच्या गावातली असल्यामुळे आईला हे नातं मान्य नव्हते. तानाजीने सांगितले की माझी आई दुसऱ्या कुठल्याही जातीच्या मुलीला सून म्हणून स्वीकारायला तयार होती, पण प्रतीक्षाला नाही. या कारणामुळे प्रतीक्षा आणि तानाजी या दोघांचं लग्न झाले आहे की नाही हे अद्याप समजलेलं नाही. पण लवकरच तानाजी गळगुंडे बाबा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सैराट हा चित्रपट आवडतो का आणि लंगड्या ही भूमिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.